Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला छान मस्त अशी कांदा आणि पालक यांची मस्त कुरकुरीत अशी भजी करून दाखवणार आहे. बाहेर छान पावसाचं वातावरण आहे, त्यामध्ये मस्त गरमागरम चहा आणि ही छान गरमागरम कुरकुरीत अशी भजी, काय मस्त कॉम्बिनेशन आहे ना. तुम्हाला देखील आवडतात का पाऊस पडल्यावर अशी कुरकुरीत भजी खायला? तर बघा, अशा पद्धतीने मी जी दाखवते आहे त्या पद्धतीने तुम्ही भजी करून बघा. तो तुम्हाला आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी चार मोठे कांदे कापून घेतले आहेत उभे उभे, तर त्या व्यवस्थित पाकळ्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत मोकळ्या त्याच्या. त्यामध्ये मी चार ते पाच चमचे डाळीचं पीठ घातलं आहे, एक चमचा तांदळाचं पीठ घातलं आहे, जिरे घालून घेतलेत, ओवा घालून घेतला आहे हातावर छान कुस्करून. इथे मी हळद घातलेली आहे, दोन मोठे चमचे तिखट घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. तर ही सर्व साहित्य टाकल्यानंतर इथे मी पुदिना, लसण, मिरची, कोथिंबीर यांची जी चटणी माझ्याकडे होती ती इथे घालून घेतलेली आहे. तर कांदा भजी करताना पुदिन्याची चटणी टाकल्यावर एक वेगळाच फ्लेवर येतो भज्यांना. आणि इथे मी मुलं पालक खाण्याचा कंटाळा करतात म्हणून भज्यांमध्येच आज पालक घातलेला आहे, त्यामुळेच तुम्हाला म्हणलं की आज पालक कांदा भजी करणार आहे. तर हा पालक व्यवस्थित चिरून धुवून घेतलेला आहे आणि कांदा आणि पालकांचं जे पाणी असतं त्या पाण्यामध्येच मी हा व्यवस्थित सर्व पीठ भिजवून घेणार आहे. तर थोडं पीठ मला इथे कमी वाटतंय डाळीचं, म्हणून मी इथे परत एक दोन चमचे डाळीचं पीठ टाकून घेणार आहे. तर तुम्हालाही तसं वाटल्यास वरून तुम्ही पीठ ॲड करा, एकदम पीठ ॲड करून घेऊ नका, त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पीठ ॲड करून घ्या. तर कांदा आणि पालकाच्या पाण्यामध्येच मी हे पीठ भिजवून घेणार आहे आणि पीठ वरतून परत टाकल्यामुळे परत थोडंसं तिखट आणि मिठाचं प्रमाण मी इथे वाढवते आहे. तर अशा पद्धतीने ही भजी मी करणार आहे. आणि हे साहित्य आपल्या घरात अवेलेबल असतंच, त्यामुळे रेसिपी एकदम साधी सोपीच आहे आणि झटपट अशी करायची आणि मस्त कुरकुरीत अशा भज्यांचा आस्वाद घ्यायचा. तर इथे बघा, मी तेल तापत ठेवलं होतं भजी तळण्यासाठी, त्यातलं दोन चमचे तेल इथे मोहन म्हणून घालणार आहे, त्यामुळे भजे छान कुरकुरीत होतात. आणि हे सगळं पुन्हा तेल आणि हे सर्व पीठ एकजीव करून घेणार आहे. पाणी उगं थोडंसंच घालायचं आहे आपल्याला या भज्यांमध्ये, म्हणजे जी खेकडा टाईप भजी असतात तशीच ही भजी तयार होतात. पालकाची भजी देखील कुरकुरीत होतात आणि कांदा पण असे छान टोकं टोकं निघतात, त्यामुळे खूप मस्त लागतात ही भजी खाताना आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. तर एकदा केल्यावर तुमच्या मनाचं समाधान होईल ही भजी खाऊन, इतकी सुंदर ही भजी तयार होतात. तर नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. तर इथे बघा, मी पहिली बॅच यामध्ये तळून घेत आहे. गॅस एकदम व्यवस्थित मोठा ठेवायचा आहे भजी टाकताना आणि तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मस्त भजी तळून झालेली आहेत. तर अशा पद्धतीने मी हे एक एक बॅचमध्ये तळून घेणार आहे. तर ही पहिली बॅच आहे, त्यातले हे भजे व्यवस्थित तळून झालेले आहे ते मी काढून घेत आहे. आणि नंतर यामध्ये या तेलामध्ये दुसरे भजे जे आहे, दुसरी बॅच जी आहे ते पीठ मी इथे टाकून घे. बघा किती सुंदर कुरकुरीत आणि क्रिस्पी दिसत आहेत आणि छान अशी टोकदार भजी दिसत आहेत. तर इथे मी दुसरी बॅच पण तळून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने सर्व पिठाचे मी भजे तळून घेणार आहे आणि घरातल्या सर्व मंडळींना मस्त गरमागरम सर्व करणार आहे.
तर तुमच्याकडे देखील आवडतात का अशी कांदा भजी की बटाटा भजी आवडतात की नुसती पालकाची भजी आवडतात, ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी केलेल्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा किंवा तुम्ही जी कोणती पद्धत करत असाल ती पण मला तुम्ही सांगू शकतात कमेंट करून. तर अशा पद्धतीने रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की माझी रेसिपी एकदा ट्राय करून बघा. तर बघा किती सुंदर दिसतीये. तर चला मग गरम चहासोबत भजी खायला. Thank you.